कविता ऑफिसमधून घरी परत येताना सगळ्यासाठी वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम घेऊन आली होती. आई, पूर्वा आणि आदित्य तिघांनाही वेगवेगळ्या चवीचे आईस्क्रीम आवडत. घरात पाऊल टाकताच कविताने पूर्वाला आवाज दिला. पूर्वा धावतच बाहेर आली. कविता म्हणाली, हे आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेव. हो ताई, आत्ता ठेवते, पूर्वा म्हणाली. कविता आईकडे पगाराचा लिफाफा देत म्हणाली, आई हा घे पगार, दुकानदाराची उधारी भागव. आज पहिली तारीख होती. कविताचा पगार झाला होता आणि तिला सर्वांसाठी त्यांनी हवं ते आणलं होतं. कविताच्या वडिलांचा स्वर्गवास होऊन चार वर्षे झाली होती. त्यावेळी कविता अगदी बावीस वर्षाची होती. तिने नुकतेच ग्रॅज्युएशन केलं होतं. वडिलांच्या जागेवर तिने नोकरी सांभाळली होती. आदित्य दहावीत होता आणि पूर्वा बारावीची परीक्षा देत होती. घर देखील भाड्याचंच होतं. पण कविता कधीच खचून गेली नाही. यावर्षी पूर्वाने इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं होतं आणि पूर्वाचं पोस्ट ग्रॅज्युएशन सुरू केलं. कविताला समाधान वाटत होतं, कारण ती आपल्या घरचं चाक नीट फिरवत होती. तिने स्वतःला घरासाठी झोकून दिलं होतं. कविता आता सव्वीस वर्षाची झाली होती. तिच्या विभागातील एक जबाबदार व्यक्ती म्हणून ओळखली जाऊ लागली होती. तिच्या कष्टाच्या जोरावरती नोकरीमध्ये ती सतत प्रगती करत होती. पण आईचं एकच चाललं होतं, बाळा तुझं लग्नाचं वय निघून चाललंय, तू लग्नाचं काहीतरी बघ बरं. पण कविताचा स्पष्ट नकार होता. पहिल्यांदा आदित्य आणि पूर्वीला सेट करणार, मगच मी लग्नाचा विचार करेन. आई तिच्या मागे लागली आणि कविताच्या पगारातच दोन बेडरूमचं घर घेऊन टाकलं. या तीन वर्षात पूर्वानं पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करून एका शाळेत शिक्षकाची नोकरी मिळाली. पूर्वा नोकरीला लागल्यावर कविताला वाटलं, आता आपण आईला सांगावं की मी लग्नासाठी तयार आहे. पण आईने पूर्वाच्या लग्नाची तयारी सुरू केली. काही दिवसातच चांगला मुलगा मिळाला आणि पूर्वाचं लग्न थाटात झालं. पूर्वा आता तिच्या संसारात सुखी होती आणि आदित्यनं याच वर्षी इंजिनिअरिंग पूर्ण करून कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शनही मिळवलं होतं. त्यालाही चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. अशी तीन वर्ष अजून निघून गेली.
आणि कविता आता सिनियर मॅनेजर होती. पण तिच्या मनातल्या स्वप्नांचं काय? आता घरात कोणीच कविताच्या लग्नाची चर्चा करत नव्हतं. कविता आता बत्तीस वर्षाची झाली होती. कोणी शेजारी किंवा नातेवाईक कविताबद्दल विचारलं तर घरातले लोक सांगायचे, कविताला लग्नच करायचं नाही आहे. आता सगळ्यांचं लक्ष आदित्यच्या लग्नाकडे वळालं होतं. कवितासाठी एखादं स्थळ आलं तरी त्यात काहीतरी त्रुटी शोधून ते नकारायला जायचं. कधी कधी कविताच्या कानावर या गोष्टी पडायच्या. कधी काकी किंवा शेजारच्या वहिनी तिला म्हणायच्या, अगं तुला आता लग्न करायला हवं. कविता हसून टाळायची. तेव्हा ते म्हणायचे, अगं तुझ्या घरचेच तर म्हणत आहेत की तुला लग्नात काहीच इंटरेस्ट नाही. रात्रीच्या शांततेत कविता स्वतःच विचार करायची, मी असं कधी म्हटलं? पण दोन वर्ष निघून गेली हे कळालंच नाही. एके दिवशी कविता ऑफिसमधून घरी आली तेव्हा पाहिलं की काही पाहुणे आले होते. अभिवादन करून घरात शिरताच तिने पाहिलं की पूर्वा तिच्या नवऱ्याबरोबर आणि मुलासह आली होती. कविताने विचारलं, बाहेर आलेले लोक कोण आहेत? तेव्हा कळालं की आदित्य आपल्या सहकारी प्रियासोबत लग्न करण्याचा विचार करत होता आणि तिचे आईवडील भेटायला आले होते. संपूर्ण दृश्य पाहून कविताला तर धक्काच बसला. तिला सोडून सगळ्यांना, अगदी पूर्वालाही हे माहीत होतं. तिला सहकुटुंब बोलवलं होतं, पण कविताला मात्र कोणी काहीच सांगितलं नव्हतं. तिला हाच प्रश्न सतावत होता, माझ्यापासूनच का लपवलं? पण या विचारांना दूर सारत कविताने हातपाय धुवून ड्रॉइंग रूममध्ये प्रवेश केला. हॉलमध्ये चहा नाश्ता चालू होता. आईने कविताची ओळख करून देत सर्वांसमोर म्हणाली, ही आमची मोठी मुलगी कविता. वडिलांच्या निधनानंतर घराचा भार तिनेच खांद्यावर घेतला, म्हणूनच हिने लग्न नाही केलं आणि आता तिला लग्नाची इच्छाही नाही. कविता सगळ्यांच्या मध्ये निव्वळ प्रेक्षक बनून बसली होती. चर्चा रंगली होती. लग्न, साखरपुडा सगळ्या गोष्टी ठरल्या आणि लग्नाची तारीखही पक्की झाली. प्रिया आता आदित्यच्या आयुष्याची जोडीदार बनून त्यांच्या घरी आली. आईला तर इतका आनंद झाला होता की तिचे पाय जणू जमिनीवरच नव्हते. आईला आनंदात पाहून कविता हसली. पण याचवेळी तिला दुसऱ्या शहरात नोकरीसाठी स्थलांतराचा प्रस्ताव आला. कविताने ही गोष्ट घरात न सांगताच सगळ्यांना एकच गाजावाजा केला. तिचा ट्रान्सफर थांबवण्यासाठी आग्रह केला. शेवटी कवितानी मोठ्या अधिकाऱ्यांना सांगून स्वतःच ट्रान्सफर थांबवलं. यामुळे तिला प्रमोशन देखील मिळालं नाही. पण घर अजूनही तिच्या पगारावरच चालत होतं.
आदित्य आणि प्रियाचा पगार बँकेत जमा होई, पण घरखर्चाची जबाबदारी कवितावरच होती. आदित्य आणि प्रियाचा संसार तिच्या जीवावर व्यवस्थित चालत होता. लग्नाच्या दुसऱ्या वर्षी प्रियानं अन्वीला जन्म दिला आणि घरातलं वातावरण आणखीच गोड झालं. आई तर आनंदाने फुलली होती आणि नातीमध्ये रमून गेली होती. कविताचं जीवन मात्र एका रुटीनमध्ये अडकून पडलं होतं. सकाळी ऑफिसला जाणार, संध्याकाळी परत येऊन घरकाम करणं हा तिच्या दिनक्रमाचा अविभाज्य भाग झाला होता. एके दिवशी कविताच्या आत्यानं तिच्यासाठी एक स्थळ आणलं. छत्तीस वर्षाच्या कवितासाठी आपल्या शहरातला एक विदूर डॉक्टर प्रकाश याचं स्थळ आलं. प्रकाशची पत्नी अनुराधा पाच वर्षापूर्वी एका गंभीर आजाराने वारली होती. अनुराधाच्या मृत्यूच्या वेळी बेला फक्त दोन वर्षाची होती. अनुराधा गेल्यानंतर प्रकाशच्या आईने त्याचं पुन्हा लग्न लावायचं होतं, पण त्याने नकार दिला होता. मात्र आता आईचं वय झालं होतं आणि तिने आणि ती काहीही करू शकत नव्हती. मात्र आता आईचं वय झालं होतं आणि तिने काहीही करून त्याला लग्नासाठी तयार केलं. प्रकाशचं वय आता छत्तीस होतं. कविताच्या आत्याने स्थळाची माहिती सांगितल्यावर कविताच्या आईने मोठ्याने जाहीर केलं, आम्हाला आमच्या कविताचं लग्न आधीच लग्न झालेल्या माणसाशी मुळीच करायचं नाही. प्रकाशला एक मुलगी असल्याचं कळल्यावर आईचं मत अजूनच कठोर झालं. बेलाबद्दलही तिला आक्षेप होता. कविताची आत्या म्हणाली, कविता, छत्तीस वर्षाची आहेस तू आणि आता तुला कुवारा मुलगा मिळेलच असं काही नाही. पण तुझी आई मात्र ऐकायला तयार नव्हती. बोलता बोलता आई म्हणाली, कुवारा मुलगा मिळाला नाही तरी चालेल, पण मी माझ्या कविताचं अशा माणसाशी लग्न करणार नाही. आणि खरं सांगायचं तर कविताला लग्न करायचंच नाही. आता भाऊ, बहीण आणि पूर्वाचं कुटुंबच कविताचं कुटुंब आहे. कविता गुपचूप हे सगळं ऐकत होती. आत्यानं तिच्याकडे वळून म्हटलं, कविता, एकदा तरी स्थळाचा विचार कर. भाऊ बहिणीचं कुटुंब आपलं असतंच, पण तुझं आयुष्य हे फक्त तुझंच आहे. अजून तुझं एवढं वय झालं नाही की तू लग्न करण्याचा निर्णय घेशील. हे स्थळ नको असलं तरी काही हरकत नाही, पण तू लग्न कर. आता सगळे तुझ्याबरोबर आहेत, पण नंतर प्रत्येकजण आपापल्या संसारात रमून जाईल. बघ, तू यावर विचार कर.
हे ऐकताच आई आत्यावर चिडली. तुम्ही कविताच्या डोक्यात काय भरवताय? आदित्यमध्ये पडून म्हणाला, आम्ही ताईला मान देतो. तो कविताकडे पाठ करून म्हणाला, ताई, तुला आमच्या घरात काही त्रास आहे का? आदित्यने विचारताच कविताचं मन काचेसारखं तुटलं. ज्या घरासाठी तिने इतके कष्ट केले, स्वतःच्या कमाईचे पैसे ओतून तिने हे घर बनवलं, जिथले हप्ते अजूनही ती भरत आहे, हे घर खरंच तिचं नाही? आदित्य विचारत होता, तुला आमच्या घरात काही त्रास होतो का? अचानक कविता आत्याकडे वळून म्हणाली, आत्या, तू त्या मुलाबरोबर बोल, एकदा भेटायला काय हरकत आहे? आदित्य आणि आई एकाच वेळी ओरडले, हे तू काय बोलत आहेस? रियाही मागून म्हणाली, या वयात तुला लग्नाची काय गरज आहे? कवितानं सगळ्यांना दुर्लक्षित करत म्हटलं, आत्या, तू दिवस ठरव, मी भेटायला येईल. आत्या निघून गेल्यानंतर आईने अगदी साम दाम दंड भेद सगळ्या मार्गाने कविताला समजवायचा प्रयत्न केला. पण कविताला एक गोष्ट ठामपणे सांगितली, जर मला मुलगा योग्य वाटला तरच मी पुढचा विचार करेन. ठरलेल्या दिवशी आणि वेळेवर कविता डॉक्टर प्रकाशला भेटायला गेली. प्रकाश तिला समजूतदार, अनुभवी वाटला आणि त्याच्यासोबत तिची सहजच छान गट्टी जमली. दुसऱ्या भेटीत बेला पण आली होती आणि कविताची बेलाची गाढ मैत्री जमली. प्रकाशला देखील हे समजलं की कवितांना अजून लग्न का केलं नाही. घरची सगळी जबाबदारी तिच्या खांद्यावर होती. त्याच्या मनात कवितासाठी खूप इज्जत निर्माण झाली. एक दिवस कविता ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिने पाहिले की पूर्वा आणि तिचा नवरा घरी आले आहेत. त्यांनी कविताला सगळ्या प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला. ताई, तुझं लग्नाचं वय आता निघून गेलंय. आता राहिली मुलांची गोष्ट, तर आदित्य आणि माझी मुलं देखील तुझीच आहेत. मग तुला आता या वयात लग्नाची काय गरज आहे? आणि खरं सांगायचे तर तुला आता लग्न शोभणारही नाही. कविताने शांतपणे सांगितले की तिला डॉक्टर गौतम योग्य वाटले आहेत. हे ऐकताच ते टोमणे मारू लागले, म्हाताऱ्यापणी बाशिंग बांधायला निघालीस. कविताने मात्र ठामपणे सांगितले, मी निर्णय घेतलाय, मी लग्न करणारच आहे. हे ऐकून सगळ्यांनी तोंड वाकडी करून आपापल्या खोलीत निघून गेले. थोड्या वेळानंतर आई आणि आदित्य एका कागदासह कविताकडे आले. कविताने विचारलं, हे काय आहे? आदित्य म्हणाला, यावर लिहिले आहे की या घरावर तुझा काहीच अधिकार नाही.
कविता हसली आणि म्हणाली, एवढीच गोष्ट आहे. हे घर मी आईच्या नावावरच खरेदी केलं होतं. हे घर आईचं आहे आणि मी त्यावर कधीच हक्क सांगितला नाही. पण एवढ्या लहानशा गोष्टीसाठी तुम्ही माझ्या लग्नाला विरोध करत आहात. माझं प्रत्येक स्थळ फेटाळलं गेलं, त्यात काहीतरी कमी काढत राहिलात. आई आणि आदित्य एकमेकाकडे पाहू लागले. त्यांची अगदी बोबडीच वळाली होती. दोघं तिचे पाया पडत म्हणाले, असं काही नाही ताई. कविता त्यांना शांतपणे म्हणाली, आई, तू तर आम्हा तिघांची आई आहेस ना? आईसाठी सगळी मुलं सारखीच असतात. मग तू मला एकटीला बाजूला का ठेवलंस? एकदाही विचार का नाही केलास की माझ्या मनात काय आहे? तू सगळ्यांना सांगत राहिलीस की मला लग्नच करायचे नाही. बाबा गेल्यानंतर मी सगळ्या घराची जबाबदारी उचलली. पूर्वा आणि आदित्यचा संसार स्थिर केला. आणि आता जेव्हा मी स्वतःसाठी एक पाऊल उचलत आहे, लग्न करायचं ठरवलं, तेव्हा तुम्ही मला परत बोलताय की लग्न करू नकोस. कविता थांबली आणि आई आदित्यचा चेहरा बघून पुन्हा म्हणाली, जर मी हीच गोष्ट पूर्वा किंवा आदित्यसाठी केली असती. कविता थांबली आणि आई आदित्यचा चेहरा बघून पुन्हा म्हणाली, जर मी हीच गोष्ट पूर्वा किंवा आदित्यसाठी केली असती तर तू म्हणाली असतीस की मी माझं कर्तव्य पूर्ण नाही केलं. आईला आणि आदित्यला हे कळून चुकलं होतं की कविताला आता ते मूर्ख बनवू शकत नाहीत. ती पुढे म्हणाली, आई, हे घर मी तुझ्या नावावर घेतलं होतं आणि त्याचे हप्तेही मीच भरत होते. आता जर आता हे घर तुम्हालाच ठेवा, पण हप्ते पण तुम्हीच भरा. नऊ वर्ष मी हप्ते भरले आहेत, अजून फक्त चार वर्षे बाकी आहेत. हे ऐकून आई आणि आदित्य उदास होऊन आपल्या रूममध्ये निघून गेले. पूर्वाही आपल्या नवऱ्याबरोबर गावी परत गेली. दहा दिवसांनी कविताने डॉक्टर प्रकाशसोबत कोर्टात लग्न केलं. त्याच्या लग्नाला घरातून कोणीच आलं नाही. कविता आणि प्रकाश आईचा आशीर्वाद घ्यायला आले, पण घरच्यांनी त्यांच्याकडे तोंड फिरवलं. कविता बाबाच्या फोटोला नमस्कार करून आपल्या नवीन जीवनाची सुरुवात करण्यासाठी निघून गेली. प्रकाश कविताला खूप आनंदी ठेवू लागला आणि ते दोघं बेलासह आनंदात राहू लागले. कविता आणि प्रकाशने तिच्या आईला, भावाला आणि बहिणीला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं तोंड कायम फिरलेलंच होतं. दरम्यान आदित्य आणि रियामध्ये घर खर्चावरून रोजच वाद व्हायला लागले. घराचे हप्ते भरायचे होते आणि आता पगारातील पैसेही ताणलेले होते. अगोदर कविताच हे सगळं करायची, आता मात्र आदित्य रियाला बँकेतील साठवलेले पैसे काढून वापरावे लागले.
पूर्वाही दोन तीन महिन्यांनी एकदा आईकडून पैसे मागत असे, कारण तिच्या घरचंही जुळत नव्हतं. कविता अविवाहित असताना सगळ्यांना त्यांचा फायदा मिळत होता, पण आता सगळ्यांनाच तेल मिठाचा भाव समजला लागला. नातेवाईकासमोर आई, आदित्य आणि पूर्वा कविताला स्वार्थी ठरवत होते, पण त्यांच्या पाठीमागे सगळे नातेवाईकच म्हणत होते की कविताने लग्न करून योग्य निर्णय घेतला, ती अशा स्वार्थी माणसापासून सुटली. मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.